हिंगोली शहरातील आदर्श शिक्षण संस्थेच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात स्पर्धा परीक्षा व व्यवसाय मार्गदर्शन कक्षाच्या वतीने आयोजित यश आपल्या भेटीला विद्यार्थी संवाद उपक्रमाअंतर्गत उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी माननीय समाधानजी घुटकुडे साहेबांचे अतिथी व्याख्यान दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता साहित्य मंदिर येथे पार पाडले. महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर विलास आघाव यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या स्पर्धा परीक्षा विषयक उद्बोधनात्मक अतिथी व्याख्यान प्रसंगी माननीय श्री समाधानजी घुटकुडे यांनी उपस्थित स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना स्वतःचा संघर्षमय प्रवास सांगत परिस्थितीचा बाऊ न करता सकारात्मकतेने स्पर्धा परीक्षांना विद्यार्थ्यांनी सामोरे जावे, वेळेचे नियोजन, इंटेन्सिव्ह स्टडी, फोकस, दर्जेदार साहित्याचे वाचन तथा उजळणी आदी विषयक सर्वस्पर्शी मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांच्या प्रश्नांना उत्तरे दिली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्पर्धा परीक्षा व व्यवसाय मार्गदर्शन कक्षाचे संयोजक प्रोफेसर डॉक्टर सुरेश लेकुळे यांनी पार पाडत महाविद्यालयातील स्पर्धा परीक्षा विषयक उपक्रमांचा उल्लेख सादर केला, उपक्रमांचा आलेख सादर केला. यावेळी विद्यार्थ्यांना उद्बोधित करत माननीय प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर विलास आघाव यांनी अध्यक्षीय समारोपात विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाच्या स्पर्धा परीक्षा व व्यवसाय मार्गदर्शन केंद्राच्या सुविधेचा लाभ घेऊन राज्य व राष्ट्र पातळीवरील आदर्श महाविद्यालयाचे नाव लौकिक वाढवा असे आवाहन केले. यावेळी कक्षाच्या वतीने घेण्यात आलेल्या स्पर्धा परीक्षा कल चाचणीमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी 129 विद्यार्थी उपस्थित होते. सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रोफेसर डॉक्टर प्रभाकर शिंदे यांनी तर आभार प्रदर्शन प्रोफेसर डॉक्टर TR Hapgunde यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयाचे उपप्राचार्य professor doctor Sanjeev Kumar Narwade, doctor AS Bangar, professor TV Ade, doctor Maruti Kolhe, doctor Mahesh Magnale, doctor PL Lode, professor KP Rathod, professor HS Ghumnar, professor NB Kapure, professor CP Wakode, Shri Bandu Thakur, Shri Sanjay Rathod आदींनी परिश्रम घेतले. यावेळी माननीय समाधानजी घुटकुळे यांनी स्पर्धा परीक्षा व व्यवसाय मार्गदर्शन कक्षाला भेट देऊन कक्षाच्या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.